डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्ताने कृषी संजीवन पंधरवाडा 17 जून ते 1 जुलैपर्यंत तसेच कैलासवासी वसंतराव नाईक, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 111व्या जयंतीनिमित्त तालुकास्तरीय कृषी दिन 1 जुलै रोजी पंचायत समिती कळमेश्वर येथे संपन्न झाला. महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त शेतकरी निकेश बागडे, सावळी खुर्द कृषीरत्न पुरस्कार प्राप्त शेतकरी सुनंदा सालोडकर, सोनेगाव प्रगतशील शेतकरी जनार्दन चोपडे खैरी यांच्यासह आदींचा सत्कार यावेळी करण्यात आला. सदर कृषी दिनानिमित्त तालुक्यातील प्रगतशील शेतकरी व पुरस्कार प्राप्त शेतकरी यांनी यावेळी आपले नियोजनबद्ध शेतीचे अनुभव कथन केले. तसेच कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या सॉलिडरी डॅड या संस्थेमार्फत मृदसंधारण व पाणी व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन आशिष कुशवाल, देवेंद्र सोनकुसरे व मयुरी ठोंबरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी तालुका कृषी अधिकारी प्रशांत राऊत यांनी केले, तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक जंगले, कृषी विस्तार अधिकारी पंचायत समिती कळमेश्वर यांनी केले. कार्यमाला जिल्हा परिषद कृषी सभापती प्रवीण जोध, पंचायत समिती सभापती प्रभाकर भोसले, पंचायत समिती उपसभापती श्रावण भिंगारे, सदस्य विजय भांगे, वंदनाताई बोधाणे, जयश्रीताई वाळके, मालतीताई वसू, जिल्हा परिषद सदस्य पिंकीताई कौर्ती, देवानंदजी कोहळे यांची प्रमुख उपस्थिती होती. युवराज मेश्राम, star Maharashtra news, Nagpur.